की तुम्ही हे महिनाभर पाठ करा. एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते 20 तारखेला फॉर्म भरणार नाही.
इंग्रजी शिकत नसतो मी, भाषण करीत असतो इंग्रजीत साहेब.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People.
मी ज्यावेळेस संसदेत येईन आणि पहिलं भाषण माझं इंग्लिशमध्ये होईल. त्यांनी शपथ सुद्धा आज इंग्लिशमध्येच घेऊन दाखवली.
अरे खासदार डॉक्टर लोकनेते निलेश लंके साहेबांचा.
बोला.
आज खऱ्या अर्थाने 4 जूनला जो विजयाचा जल्लोष आणि जे जनतेच्या मनामध्ये आमदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या वतीने जे प्रेम होतं ते आजही दिसून आलेलं आहे. आज लोकनेते निलेशजी लंके साहेब यांनी संसद भवनात शपथ घेतली. विशेष म्हणजे ही शपथ घेताना नेत्यांनी सांगितलं होतं का मी ज्यावेळेस संसदेत येईन आणि पहिलं भाषण माझं इंग्लिशमध्ये होईल, त्यांनी शपथसुद्धा आज इंग्लिशमध्येच घेऊन दाखवली. खऱ्या अर्थाने जनतेला जो सुशिक्षित आणि गोरगरीब जनतेची, दीनदलित लोकांची सेवा करणारा असा खासदार पाहिजे होता, तो आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून अहिल्यानगर दक्षिण लोकसभेच्या माध्यमातून जनतेला मिळालेला आहे. आणि आतापर्यंत जे जनतेने नेत्यांवर प्रेम दाखवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज खरं तर पाहायला गेलं तर अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये लोकनेते Nilesh Lanke साहेबांनी जे जीवापाड प्रेम केलं या गोरगरीब जनतेचा, खरंच आज दिवाळीचा सण साजरा होत आहे. विशेष करून सांगायचं म्हणजे आमच्या दीनदलित गोरगरीब जनतेने आमच्या कुटुंबावर जे भरभरून प्रेम केलं त्याची आज एक मोठे एक उतराई होण्याचं काम आज आमदार साहेबांनी म्हणजे खासदार साहेबांनी आज संसदेमध्ये एकदम चांगल्या प्रकारचे त्यांना जे म्हणलं होतं का तुम्हाला इंग्लिश बोलता येते का, आज त्यांनी इंग्लिशमध्ये शपथविधी घेतला. खरं तर आमच्या सर्वसामान्य जनतेला आज खूप मोठा आनंद होत आहे. तसेच याही पुढील काळात आमच्या कुटुंबाकडून आमच्या संपूर्ण मतदारसंघात सर्व प्रकारचे गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल असे मी सांगतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आज या सोन्याचा दिवस आमच्या अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघासाठी आहे. लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेबांनी आज देशाच्या सर्वोच्च असे संसदेमध्ये खासदारकीची शपथ घेतली आणि ती आपण सर्वांच्या प्रेमामुळे आहे. मी सर्व मतदारसंघातील गोरगरीब जनतेचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आज नगर दक्षिणमध्ये जे लोकांनी अतिशय सार्थ अशा भावनेने नेत्यांना जे मतदान करून या लोकसभेमध्ये पाठवलं, या मतदारसंघातून जे काही यापूर्वीचे खासदार होते ते म्हणत होते मी खूप सुशिक्षित आहे आणि त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये बोलावं लागतं, पण आज खऱ्या अर्थानं नगर दक्षिणच्या या वाघानं या संसद भवनामध्ये इंग्लिशमध्ये बोलून मी सुद्धा या नगर दक्षिणचं प्रतिनिधित्व कशा प्रकारे करू शकतो याची चपराक दिली. अतिशय
मी जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो, या एका शब्दावर चालणारे नेते म्हणजे लोकनेते निलेशजी लंके साहेब. त्यांनी जी शपथ आपण जी शब्द दिला होता त्याप्रमाणे त्यांनी इंग्लिशमध्ये शपथ घेतली आणि जे म्हणत होते बा त्यांना इंग्लिश समजते का, त्यांनी एका प्रकारची एक चपराकच दिली. मी सर्व मतदार बंधू भगिनींचे या निमित्ताने आभार मानतो आणि थांबतो.
रामकृष्ण हरी.
आज डॉक्टर निलेश लंके साहेबांनी आज संसद भवनात शपथ घेतली. आज शपथ घेतल्यामुळे या नगर दक्षिण मतदारसंघात संपूर्ण जनतेला आनंद झाला आहे. हा आनंद संपूर्ण जिल्ह्यात चालू आहे असं आम्ही या ठिकाणी थांबतो.
रामकृष्ण हरी.
लोकनेते डॉक्टर खासदार निलेश लंके साहेबांचा, लोकनेते डॉक्टर निलेश लंके साहेबांचा.